सिन्नर तालुक्यात ग्रामीण भागातील नांदूर शिंगोटे येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सायना जावेद सय्यद या मुलीने शिर्डी गो टॅलेंट स्पर्धेत सहभाग घेतला. त्यामध्ये तिची यशस्वी निवड झाली. ग्रामीण भागामध्ये या प्रकारची चालना मिळवणाऱ्या अनेक मुले मुली असून त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. मात्र सायना सय्यद सारख्या मुलीला तिच्या आईने वेळात वेळ काढून सायनाला छोट्या मोठ्या स्पर्धांमध्ये सहभागी करून तिला प्रोत्साहन दिले. शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलन स्पर्धा, गणेशोत्सव आदी कार्यक्रमात सहभाग घेतल्याने डान्स स्पर्धेत भाग घेण्याची सायनाला आवड निर्माण झाल्याने मोठी चालना मिळाली. तिच्या आईने उपलब्ध करून दिलेल्या संधीसोबत तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून प्रत्येक कार्यक्रमामध्ये सायनाचे आत्मबल वाढवले. यामुळेच शिर्डी येथे झालेल्या स्पर्धेत तिची निवड झाली. यामुळे सायनाला भविष्यात चांगल्या प्रकारे काम करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. यासाठी या मुलीला सर्वसामान्य जनतेतून चांगल्या प्रकारे शुभेच्छा मिळणे महत्त्वाचे असल्याचे Surajya News बरोबर बोलताना सायनाच्या आईने सांगितले.
नमस्कार, माझं नाव आहे सायमा जावेद सय्यद. सिन्नर तालुक्यातील ये येथे नांदूर शिंगोटे येथील बी पी नाईक हायस्कूल येथे शिक मी सातवी इयत्तेत शिकते. मला पहिल्यापासूनच डान्सची आवड आहे. मी स्नेहसंमेलन अशा विविध स्पर्धांमध्ये दरवेळेस भा भाग घेते.
भाग घेतली.
मला माझे शिक्षक, आई, पालक या सगळ्यांनी सहकार्य केलेले आहे. प्रोत्साहन मिळाले व मी आता शिर्डीज गॉट टॅलेंटमध्ये पार्टिसिपेट केलेले आहे व त्यासाठी माझी निवड झाली आहे व त्यामागे माझी आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, हे म्हणून मला खूप आनंद आहे व त्यासाठी मी पुढे जावा, म मोठ्या स्टेजवर स्टेजपर्यंत जाणे जावे म्हणून तुम्ही मला सहकार्य करा.
माझी मुलगी सायमा सय्यद. आम्ही नांदूर शिंगोटे गावातील सिन्नर तालुक्यात राहतो. तरी ब माझ्या तिला शिर्डीज गो टॅलेंटमध्ये मी आम्ही भाग घ्या घेण्यासाठी प्रोत्साहित केले व तिचं सिलेक्शन झालं आणि तिच्यासाठी आम्ही लागेल तेवढे खूप प्रयत्न करू. आणि तिची स- लहानपणापासूनच आवड होती की डान्समध्ये म्हणजे सगळ्याच यात आनंद आहे तिला. असं रनिंग म्हणा, सगळ्याच सगळ्या स्पर्धामध्ये ती अटेंड करत आली आणि त्यात ती नंबरही काढत आली. त्यासाठी तिची खूप इच्छा आहे की तिने मोठं स्टेज बघावं आणि मी पण घरातलं काम सोडून तिची प्रॅक्टिस घेत आले. आमच्या आमचं एक छोटंसं गाव असून आमच्या गावात काही शिकण्यासाठी नाही आहे, तरी पण आम्ही टी व्हीवर बघून व मोबाईलवर बघून तिची प्रॅक्टिस घेतो. पुढच्या स्टेजपर्यंत नेण्यासाठी तुमच्या लाईकची व कमेंटची खूप गरज आहे. तरी तुम्ही सर्वांनी तिच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व शे शेअर करत चला, त्यामुळे तिला सहकार्य मिळेल.
Surajya web media, Prakash Shelke, bureau reporter, Sinnar.